अकोला शहर.
अकोला शहरात भाऊसाहेब वाकचौरे यांची जास्त चर्चा चालू आहे.
का बरं?
नाही, कुठलंच सरकार रोजगार तर देत नाही. आता इथून मागच्या सरकारने इतक्या अवाढव्य पद्धतीने भरत्या केल्या.
की गरिबी कशी हटवायची, हे गरिबांनाच हटवून राहिले अशी गंमत वाटते मला.
सध्या चालू आहे काय सुविधा सुविधा चालू आहे?
म्हणजे सध्या रस्त्यांचे कामं म्हणा, प्रत्येक गावामध्ये सभामंडप म्हणा, यात सगळ्या सुधारणा चालू आहे. पण एक
आज मितीला आपल्या महाराष्ट्रात गद्दारी हा शब्द, मी कोणत्याही पक्षाचा नाही, पण गद्दारी हा शब्द आपल्या महाराष्ट्राला कधी लागू होत नाही.
पण एकंदरीनं मोदी सरकारचा चौफेर चांगलं काम चाललंय. रस्ते होऊन राहिले, पूल होऊन राहिले.
आपल्याला तो गॅस अकराशे बाराशे रुपये द्यावा लागतात. काँग्रेसच्या काळात ती साडेतीनशे चारशे रुपये गॅसची टाकी आपण वापरलेली आहे.
आता त्यांनी तरी दोन लाख रुपये माफ केले, शेतकऱ्यांना थोडं जीवनदान दिलं. आता यांच्यात वेळ झाली ना.
मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. अकोले शहरातील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. नक्की त्यांच्या मनात कोण आहे. विद्यमान खावन खासदार सदाशिव लोखंडे विरुद्ध माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये ही लढत होत असून नक्की नागरिक कोणाला पसंती देत आहेत, नक्की कोणाची कामे आहेत, अ, कोणत्या नेत्यावर येथील जनता खुश आहे, उद्धव ठाकरेंच्या सोबत जनता जाणार की एकनाथ शिंदेसोबत जाणार, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. अकोले शहरात आहोत आपण, अकोले शहरातील काही नागरिकांशी चर्चा करू, नक्की त्यांचं म्हणणं काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर गाव कोणतं आहे तुमचं?
अकोला.
अ, सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
नाही, सरकारवर समाधानी नाही.
का बरं?
नाही, काय गोरगरिबांची हाल चालवली सरकारनं. काय
क- कशा पद्धतीने हाल चालले?
अहो, गोरगरिबांसाठी काहीच नाही इथं तर.
आता जाहिराती पाहता का टीव्हीला तुम्ही?
नाही नाही बघ.
अ, गॅस अ, दिला, शंभर रुपयात गरिबांना गॅस दिला गेला.
तो गॅस दिला, तेवढा दिला
गॅस भेटला तुम्हाला.
बस.
अजून काही एस टी मध्ये सवलत आहे?
एस टी मध्ये सवलत आहे, दुसरं नाही काही.
म्हणजे आ- आहेतच नाही सरकारच्या योजना.
हा, एवढंच आहे, एवढंच आहे.
आता आता निवडणूक लागलेली, भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे अशी लढत होते, उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे अशाच प्रकारची ही लढत आहे. पूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. ते अकोला शहरात कोणाची चर्चा आहे, कोणासोबत जाईल अकोला शहर?
अकोला शहरात भाऊसाहेब वाकचौरे यांची जास्त चर्चा चालू आहे.
का बरं?
चालू आहे त्यांची चर्चा सर.
अं, सदाशिव लोखंडेचं काम माहिती आहे का तुम्हाला?
सदाशिव लोखंडेंचे काम चांगलं केलं ना त्यांनी.
पण वाकचौरेंची का चर्चा मग?
तर ते त्यांनी इथून पा- पाठीमागच्या काळात ते होते ना, इथून पाठीमागच्या काळात अकोल्यात होते ना ते.
हा. त्यांचं त्यावेळेसचं काम चांगलं होतं.
चांगलं होतं त्यावेळेस.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
प्रयत्न केला की लेखी घ्यायची.
कुठले तुम्ही?
अकोले इथलेच.
सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
आहे ना.
सरकारच्या कोणत्या धोरणांवर समाधान व्यक्त करताय?
जीडीपी वाढलाय, एक्सपोर्ट वाढलाय, इम्पोर्ट कमी झालाय, मेक इन इंडिया सारख्या चांगल्या चांगल्या स्कीम युटिलाइज झाल्या. त्याच्यानंतर अं, जे नवीन ऑन्टरप्रिनरशिप होती, छोटे छोटे व्यवसाय वाढून गेले. कोविड सारख्या सिच्युएशनमध्ये देश टिकून राहिला.
रोजगाराची चर्चा आहे, रोजगार दिला जात नाही या सरकारकडून असं बोलतो.
नाही, कुठलंच सरकार रोजगार तर देत नाही. आता इथून मागच्या सरकारने इतक्या अवाढव्य पद्धतीने भरत्या केल्या की त्याचा लॉंग टर्म इम्पॅक्ट मोठा झाला ना. समजा जिथं अं, दहा हजार शिक्षक भरती किंवा अं, वीस हजार पोलीस भरती करण्याची गरज होती समजा, तिथं वन टाइम फक्त इलेक्शन समोर आलं, इलेक्शन जवळ आलं म्हणून पन्नास पन्नास हजार, एक एक लाखाच्या भरत्या झाल्या. त्यांनी काय झालं, शॉर्ट टर्म समाधान झालं.
पण कामगार भरायलाच लागतात ना, जी कामा कामगारांची जर कमी तर ते भरायलाच लागतात.
कसं असतं, एक शॉर्ट टर्म इम्पॅक्ट बघ अं, को- इथून मागच्या
परंतु जनतेला सुविधा पुरवण्यासाठी ज्या आस्थापना आहेत त्याच्यामध्ये कामगार भरलेच गेले पाहिजेत ना.
नाही, कामगार तर लागताच ना, पण सिस्टीमवर स्ट्रेस किती आहे?
आता ह्या सरकारच्या काळामध्ये भरत्यांमध्ये घोटाळे आहेत असे आरोप होत आहेत, त्याच्यावर काय सांग?
नाही, भरत्यांमध्ये घोटाळा आता तसे पहिले होत होते, आत्ताही झालेत. म्हणजे जसं तलाठी भरतीमध्ये किंवा पाठीमागे शिक्षक भरती संदर्भात एक्झाम लीक झाल्याच्या.
आता Shirdi लोकसभेची निवडणूक आहे, भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे अशी लढत आहे. तरुण कोणाला पसंती देते?
आता तरुणांची पसंती तशी मिक्स आहे, संभ्रमात आहेत अं, तरुण किंवा मतदार पण. पण अं, लोखंडेंच्या बाबतीत एक बोललं जातं की अं, फक्त इलेक्शनलाच येतात. आता भाऊसाहेब वाकचौरे माझ्या माहितीप्रमाणे ह्या इलेक्शनच्या काळातच सक्रिय झालेत, त्यामुळे काही दोन्हींमध्ये फार विशेष काही बदल दिसत नाही.
सरकार खुश आहे का बाबा तुम्ही?
सरकारवर एवढे पाहिजे तसे खुश नाहीये. ते नुसते सवलती दाखवतात, पण त्याचा उपभोग अ, देत नाही ना अजून पब्लिकला.
म्हणजे काय करतायत, नुसती जाहिरात?
नुसत्या जाहिराती टी व्हीवर आहे, याच्यावर आहे, धान्य फुकट, हे फुकट, एकीकडं ते फुकट म्हणतात, इकडं लोकांना बाकीचं आहे तीच परिस्थिती, उद्योगधंद्यावर परिणाम झाले उलटे.
खाली पिळवणूक होते सर्वसामान्य,
असं म्हणायला हरकत नाही.
त्याच्यावर काय उपाय?
उपाय यांनी करायला पाहिजे, सरकारने हे धोरण आखलं पाहिजे की गरिबी कशी हटवायची. हे गरिबांनाच हटून राहिले अशी गंमत वाटते मला.
मग गरीब कोणाला मतदान करतील? भाजप सरकारच्या बाजूने करतील का विरोधात करतील?
भाजप सरकारला करायला नाही पाहिजे या मताचा मी.
का बरं?
कारण का भाजप सरकार नुसतं लालूच दाखवून राहिले, पण वास्तविक स्थितीमध्ये काय आहेच नाही ना इथं. काय लोकांची उलटी परिस्थिती डाऊन होत चाललेली आहे दिवसेंदिवस.
भाजप सरकारकडून आता Shirdi लोकसभेमध्ये कोण उमेदवार आहेत ते माहिती आहे का तुम्हाला?
हा, भाऊसाहेब वाकचौरे आणि लोखंडे दोघं आहे.
लोखंडे कोणत्या पक्षाकडून आहेत, सरकारकडून आहेत का विरोधात आहेत?
हे इकडून आहेत शिवसेना याच्याकडून भाऊसाहेब वाटतं.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून भाऊसाहेब वाकचौरे आहेत आणि शिंदेच्या शिवसेनेकडून लोखंडे आहेत.
भाऊसाहेब वाकचौरे यायला पाहिजे. तो माणूस स्थानिक आहे इथला अकोल्याचा आणि पूर्वी ते होते पण
पण त्यांचा पराभव झाला दोन वेळेस, का झाला पराभव?
ते पक्ष इकडून तिकडे बदलला, तिकडून इकडे बदलल्यामुळे त्यांचा पराभव झाला असं मला वाटतंय.
पक्ष बदलाचा परिणाम झाला.
परिणाम झाला.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. गाव कोणतं आहे तुमचं?
धुमावाडी.
सरकारवर खुश आहात का?
सरकारवरती सध्या काय खुश पण म्हणावं लागेल, ना खुश म्हणावं लागेल.
का बरं असे का दूध मनस्थिती?
कारण एक दृष्टीने विचार केला तर सरकारच्या नुसार बाकीच्या सुखसुविधा तर भरपूर सध्या चालू आहे.
काय सुविधा सुविधा चालू आहे?
म्हणजे सध्या रस्त्यांचे कामं म्हणा, प्रत्येक गावामध्ये सभामंडप म्हणा, यात सगळ्या सुधारणा चालू आहे. पण एक विचार केला तर शेतकऱ्यांच्या मनाचा थोडा विचार केलाच पाहिजे जरा.
शेतकरी नाराज आहेत?
हो, शंभर टक्के शेतकरी नाराज आहे.
का बरं?
बाजार हमी भाव.
मग आता त्याच्यावर शेतकरी जे आहेत ते लोकसभेला नाराजी व्यक्त करतील का सरकारवर?
तर देव याच्या मनाचा प्रश्न असो शेवट काही केलं तरी. पण एक माझ्या अंदाजे तर शक्यतो फरक तर पडणारच आहे.
या भागात चर- आता चर्चा कोणाची, भाऊ भाऊसाहेब वाकचौरेंची की सदाशिव लोखंडेची, कोण निवडून येईल अशी चर्चा आहे?
ते तर काही सांगू शकत नाही आता बघा.
कानावर पडत असेल ना चर्चा?
नाही, एवढं तर नाही काही कानावर पडत, पण आता ज्याचे त्याचे शेवट काही केलं तरी याचे.
ही स्पष्ट बोलत नाहीत. चर्चा कोणाची नक्की, वाकचौरेंची की वाकचौरेंची?
भाऊसाहेब वाकचौरे.
का बरं?
कारण त्यांचे कामं पण जास्त आहे आणि त्यांचा म्हणजे आता एवढा परिचय नाही, पण पहिल्यांदा जेव्हा होता तेव्हा ते म्हणजे अं, जास्त करून त्याच्यात हे करत होते, इंटरेस्ट घेत होते जास्त.
वाकचौरे उद्धव ठाकरेंसोबत परत गेल्यामुळे त्यांना फायदा होईल का?
हा, शं शंभर टक्के.
अजून काही नागरिकांशी बोलू. उद्धव ठाकरेंसोबत गेल्यामुळे वाकचौरेंना फायदा होईल असं बोललं जातं. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. अं, कुठले तुम्ही?
मी इथलाच आहे.
अं, सरकारवर समाधानी आहात का?
सरकारवर का समाधानी राहायचं बुवा?
हा, म्हणजे आता तुमच्या दृष्टीने का सांग?
माझ्या दृष्टिकोनातून मी असं म्हणाल का गेल्या काही वर्षापासून शेतकरी समाधान नाहीये. त्याचबरोबर जी एस टी वगैरे हे ते व्यापाऱ्यांनो किंवा सामान्य माणसाला काही खरेदी जर करायला गेलं, आता मी जी काही खरेदी करायला चाललोय ती जर खरेदी घ्यावा तर ते जी एस टी वगैरे काय त्यांचं जे काय असेल ते ते लागून येते. त्याच्यामुळे लागून आल्यामुळे त्यांचे ते बाजार वाढलाय. दुकानदाराची चूक नाही त्याच्यात, पण त्यांच्यावर सुद्धा ते लादलंय.
नाही, पण ते कर चोरी थांबली त्याच्यामुळे असा सरकारचा दावा आहे.
नाही, हे सगळं बरोबर आहे, पण कर थांबलाय कोणचा? हा सामान्य शेतकऱ्याचा नाही ना थांबला.
सर्वसामान्याचा नाही थांबला, मोठ्याचा थांबला.
हा, शंभर टक्के मोठ्यांचा थांबला.
मग आता शेतकरी नाराज आहे, त्याचा फटका सरकारला बसेल का लोकसभा निवडणुकीत?
असं होऊ शकतं.
होऊ शकतो.
हो हो.
आता चर्चा कोणाची, भाऊसाहेब वाकचौरेंची की सदाशिव लोखंडे?
नाही, ह्या तालुक्यात तर माझ्यासारखं असं म्हणन म्हणजे अं, यापूर्वी बी अं, ज्यावेळेस सन्माननीय बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेस भाऊसाहेब वाकचौरेंना जे तिकीट दिलं गेलं, मुळात आप- आज मितीला आपल्या महाराष्ट्रात गद्दारी हा शब्द, मी कोणत्याही पक्षाचा नाही, पण गद्दारी हा शब्द आपल्या महाराष्ट्राला कधी लागू होत नाही, होणार नाही. म्हणून असं काय जनतेत असं वाटतंय का मधल्या काळाच्या पक्षांनी गद्दाऱ्या केल्या त्यामुळं का काय, पण भाऊसाहेब वाकचौरे खूप मतांनी निवडून येतील अशी लोकांमध्ये चर्चा आहे.
त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंच होतं ना मधल्या काळात,
मग त्यांना त्यावेळेस त्यांना त्याचं त्याचं शासन मिळालं ना, नाही हो दिलेलं आहे ना.
शासन दिलेलं आहे जनतेने. अं, भा- भाऊसाहेब वाकचौरेंना शासन मिळालेलं आहे. अं, अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. आहात का
कोणत्या?
केंद्र सरकार, राज्य सरकार?
हा, केंद्राचं बरंच चाललंय, राज्याचं नाही तेवढं.
केंद्राचं काय बरं चाललंय?
नक्कीच चांगल्या योजना आहेत सगळ्या लोकांच्यासाठी.
अच्छा, कोणत्या योजना आहेत केंद्राच्या काही त्या आकर्षित करतात लोकांना?
घरकुल योजना आहे,
ते तर परंपरागत चालत आलेल्या योजना आहे,
पण त्या पुढे चालू आहे आणि त्याचा विस्तार केलेला आहे.
फक्त नाव बदली झाले. पूर्वी इंदिरा आवास होता, आता प्रधानमंत्री आवास आहे.
नाही, तरी पण मोठ्या प्रमाणामध्ये करतायत ते. खूप लोकांना घरं मिळून राहिली, गॅस दिलेत काही कमी उत्पन्न गटातल्या लोकांना.
याच्या किमती पण वाढल्यात.
वाढतात त्या, काही
काँग्रेसच्या काळात साडेतीनशे होते, आता एक हजार आहे.
नाही नाही असलं तरी ते त्या त्या परिस्थितीनुसार वाढतात. पण एकंदरीनं मोदी सरकारचा चौफेर चांगलं काम चाललंय. रस्ते होऊन राहिलेत, पूल होऊन राहिलेत, अनेक मोठमोठ्या स्कीम्स होऊन राहिल्या.
निर्यात बंदी केली त्यामुळे कांद्याचे भाव पडलेत.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आर्थिक विकास होतोय याचा पुरावा आहे तो ग्रोथ रेट जो छापून येतो ना पेपर,
ते ठीक आहे, परंतु शेतकरी जे आहेत अं, त्यांच्या मालाला बाजारभाव नाही.
ती ती गोष्ट खरी आहे.
शेतकरी विरोधी भूमिका काय आहे मोदी सरकारची?
विरोधी म्हणता नाही येत, पण एकंदर राजकारणामध्ये
अडचणीत आणणारी काय आहे?
निर्यात बंद केली ना.
शेतकऱ्यांना अडचणीत आणणारी भूमिका काय?
नाही नाही आहे ना, कमी भाव मिळतोय, भाव बांधून देत नाही, ती अडचणच आहे आणि म्हणून शेतकरी नाराज आहे. शेतकरी मतही देणार नाही पुष्कळ मोठ्या प्रमाणात. सगळे शेतकरी असं नाही करणार.
आणि राज्य सरकारबद्दल काय सांगा?
राज्य सरकारचं मुळात आपसात मेळच नाही, विस्कळीत फार आहे. करतात ते सगळ्या योजना जाहीर मोठमोठ्या आकड्याच्या, पण तेवढं सुव्यवस्थित कारभार नाहीये.
मोदींनी अजितदादांवर आरोप केला होता, राष्ट्रवादीवर आरोप केला होता घोटाळ्याचा, आणि चार दिवसांनी अजित दादा त्यांच्यासोबतच दिसले.
ते लोकांना आवडलेलं नाहीये. त्यांनी राजकीय डावपेच म्हणून केलेलं आहे, पण लोकांना आवडलेलं नाही.
लोकांना आवडलेलं नाही. ते केंद्र सरकारचा कारभारावर समाधान व्यक्त करतायत, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, अजिबात नाही. केंद्र सरकारचाही कारभार धड नाही आणि या राज्य सरकारचा तर अजिबातच नाही. ही अक्षरशः लोकांची लुटमार चालवली. गॅस दिले सगळ्या लोकांना नाही उज्ज्वला गॅस मिळाले, ठराविक लोकांना दिले, त्यांच्या पित्यांना दिले त्यांनी गॅस. आता आपल्यासारखे जे आहेत तर आपल्याला तो गॅस अकराशे बाराशे रुपये द्यावा लागतात.
हो ना.
काँग्रेसच्या काळात ती साडेतीनशे चारशे रुपयाला गॅसची टाकी आपण वापरलेली आहे.
आता लोकसभा निवडणूक आहे,
आणि पेट्रोल पेट्रोलचे बा- बाजार किती झाले?
तुमचा व्यवसाय काय?
मी शेतीच करतो.
आता शेतकऱ्यांना काय काय अडचण आहे?
शेतकऱ्यांना एक तर निर्यात बंदी, खताच्या किमती अमाप झाल्या, लाईट लाईट वेळेवर नसते, रात्रीचं शेतकऱ्यांना पाणी भरावं लागतं.
आता आता शेतकरी लोकसभेला सरकारच्या विरोधात जाईल का?
हा. हो, शंभर टक्के.
मग आता इथं कोण, भाऊसाहेब वाकचौरे की सदाशिव लोखंडे?
नाही, आम्ही भाऊसाहेब वाकचौरेचेच समर्थक आहोत आणि एकदम स्थानिक माणूस आहे आणि एकदम प्रामाणिक आहे.
हे सरकारवर समाधानी नाही व्यक्त करत.
नाही नाही, अजिबातच नाही.
हॅलो, हे ना सरकार आहे ना फसवणुकीचं काम करते.
काय फसवणूक?
गाजर दाखवित, गाजर दाखवित, हे करणार ते करणार. शेतकऱ्यांना अतिशय त्यांनी फार संकटात आणले.
तुमच्या समोरच स- सरकारची यांनी स्तुती केली ना.
अहो स- स्तुती करायचं काय आहे? हा दोन हजार दिले म्हणजे ना हे म्हातारे माणसं बोलते दोन हजार देतो मोदी, मोदी लय चांगला. अहो शेतकऱ्याची कोणत्या मालाला बा- बाजार आहे सांगा ना? दुधाला बाजार आहे का आता उन्हाळ्यात? प- चाऱ्याला लोक फार थेंब थेंब पाणी.
काँग्रेसचं सरकार चांगलं होतं की भाजपचं?
अहो सरकार आहे ना एवढं आहे ना, हे आहे ना काँग्रेसचं सरकार प्रामाणिकच होतं, आहेच आहे.
मधल्या काळात उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, ते कसं होतं?
आता त्यांनी तरी दोन लाख रुपये माफ केले, शेतकऱ्यांना थोडं जीवनदान दिलं. आता यांच्यात बेळ झाली ना, हे ना व- हे भाजप राष्ट्रवादी शिवसेना एकत्र हे सरकार आहे ना, यांनी ना फक्त माणसं फोडायचे, दबाव आणून आहे ना यांनी सरकार स्थापन करायचं.
मग आता वाकचौरे का लोखंडे?
हा, वाकचौरेच, भाऊसाहेब वाकचौरेच येणार लोक.
भाऊ- भाऊसाहेब वाकचौरे. आपण अकोले शहरामध्ये होतो आणि येथील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. येथील नागरिकांनी सरकारच्या विरोधात नाराजी व्यक्त केलेली आहे आणि काही नागरिक सरकारची बाजूही घेत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, अकोले नगर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.